नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता भूमीने तर रागिणीच्या विरोधात असा पुरावा मिळवण्याचं एक जबरदस्त चॅलेंज हाती घेतलेलं असतं. त्या चॅलेंजनुसार आता रागिणी कायमस्वरूपी ही तुरुंगात जाण्याचे चिन्ह जास्त प्रमाणात आपल्याला दिसत आहे. इकडे रागिणीला असं वाटत आहे सगळं काही करूनही आपल्या विरोधात कोणच कोणता पुरावा मिळवू शकत नाही आणि त्यानंतर या महाजनांच्या प्रॉपर्टीवर एकमेव वारसदार असलेला आकाश याला मी लवकरच पुन्हा एकदा वेडं करणार आहे. पुन्हा एकदा आकाश वेडा झाला की मग त्याच्यामार्फत त्याच्या सह्या प्रॉपर्टीच्या पेपरवर करून घेतल्या की आकाश कायमस्वरूपी ढगात जायला मोकळा आणि मग मी या महाजनांच्या प्रॉपर्टीची एकमेव मालकीण असणार आहे, रागिणी पटवर्धन. मग मी या इंडस्ट्रीजमध्ये क्वीन म्हणून गाजली जाणार. आणि अशातच आपण पाहतोय आता तिथे मानसी आलेली असते. मानसी म्हणत असते, आई दिवसा स्वप्न बघणं बंद करा. एकच गोष्ट लक्षात ठेवा, जे तुम्ही इतकी वर्ष स्वप्नात पाहताय ना ते जर तुम्हाला खरंच हकीकतमध्ये करायचं असेल ना त्यासाठी पावलं उचलाव्या लागतील. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, तू तू मला शिकवतेस? अगं काय केलेस तू या घरात येऊन, सांग ना मला. जास्त उठाठेवा करू नकोस, मी माझं काय ते बघते. इकडे आपण पाहतोय आता भूमीने रागिणीच्या विरोधातील एक भक्कम पुरावा आपल्या हातात मिळवलेला असतो आणि तो पुरावा घेऊन ती आता संकर्षणच्या इथे आलेली असते. संकर्षणला ती म्हणत असते, संकर्षण बघा जरा, या माणसाला तुम्ही ओळखता का? संकर्षण त्या माणसाला नीट पाहतो आणि लगेचच आता बोलू लागतो, हो भूमी, या माणसाला मी कुठेतरी पाहिलं आहे. त्यावर भूमी म्हणत असते, अहो संकर्षण, हा माणूस दुसरा तिसरा कोणी नाही तर हा रागिणी पटवर्धनचा माणूस आहे. रागिणीसाठी हा काम करतो, एकमेव गुंड आहे. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी असं असेल ना तर आपल्याला हा पुरावा पोलीस स्टेशनमध्ये रागिणीच्या विरोधात द्यायला हवा. त्यावर लगेचच आता रागिणीच्या विरोधात द्यायचा पुरावा भूमीने आपल्याकडेच ठेवून घेतलेला असतो आणि भूमी म्हणत असते, नाही हा संकर्षण, अजिबात नाही, असं काही करण्याच्या भानगडीत पडू नका. रागिणीला तुम्ही इतक्यात हलक्यात घेऊ नका, रागिणी दिसते तशी नाहीये. रागिणीला जर कळलं आपल्या हातामध्ये तिच्या विरोधातला एखादा पुरावा आहे, ती त्या क्षणी आपल्याकडनं तो पुरावा हिसकावून घेईल आणि आपल्याला फाट्यावर मारील. मग मात्र आपण बसायचं हात चोळत. त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, भूमी मग नेमकं काय करायचं आता? त्यावर भूमी म्हणत असते, तुम्ही काही काळजी करू नका, मी आकाश मार्फत काय करायचं ते बघून घेते, कारण मला माहिती आहे आकाशच याच्यामध्ये काय ती पूर्णपणे मदत करू शकतो. त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, भूमी असं असेल तर वाट कसली पाहताय, आताच्या आता आपण जाऊन आकाशला भेटूया. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, चला संकर्षण. मग संकर्षण आणि भूमी दोघंही आकाशला भेटायला महाजनांच्या घरात आलेले असतात. तिथे या दोघांना आलेलं पाहून रागिणी वरून स्वतःशी बोलत असते, आता या दोघांचं इथे काय काम? त्यावर लगेचच आपण पाहतोय रागिणीने वरूनच आवाज दिलेला असतो, काय ग भूमी, काय चाललंय तुमच्या दोघांचं, इथे का आलात तुम्ही? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता संकर्षण म्हणत असतो, रागिणी पटवर्धन का पोटात गोळा आला का, भीती वाटते का, स्वतःच काहीतरी असं गुपित सगळ्यांसमोर येणार आहे म्हणून झोप उडाली आहे का? त्यावर रागिणी म्हणत असते, कसलं गुपित आणि का येईल माझ्या पोटात गोळा? त्यावर रागिणी म्हणत असते, हे बघ भूमी, एकच गोष्ट लक्षात ठेव, या घरात जशी आली आहेस ना तशीच या घरातून चालती पड. त्यावर भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन, अगं या घरातून चालती पड मला म्हणतेस तू, आता तुझे शेवटचेच काही क्षण या घरात उरले आहेत, कारण तुझ्या विरोधातला भक्कम पुरावा मी आणलाय शोधून. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, भूमी बास झाल्या तुझी नाटकं, याआधीही अशी अनेक नाटकं तू केली आहेस, पण त्यातूनही मी अगदी निर्दोष सुटले आहे. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, त्यावेळेला तुम्ही केलेल्या षडयंत्रामुळे तुम्ही सुटलात, पण यावेळेला माझ्याबरोबर माझा आकाश आणि आमचा हा मित्र संकर्षण सुद्धा आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाशने देखील समोरून डॅशिंग एंट्री मारलेली असते. तो म्हणत असतो, हो हो आत्या, तुला इतके दिवस गाफील ठेवून तुझ्या मार्फत मी तुझ्यावरच वार केलेला आहे, पण त्याचा थांगपत्ताही तुला लागू दिला नाही. तुला काय वाटलं मी माझ्या भूमीच्या विरोधात असेन? अगं भूमी, मी, संकर्षण आम्ही तिघही एकत्रित आहोत. अगदी संकर्षणची बायको गेल्यापासून तुला त्याचा थांगपत्ताही लागू दिला नाही, कारण तू जर गाफील राहिली नसतेस तर निश्चितच आणखी उठाठेव्या तू केल्या असत्यास. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, अय आकाश, मला हलक्यात घेतोस तू? त्यावर लगेचच आता मागून थेट मानसी आलेली असते. ती म्हणत असते, नाही हो आई नाही, तुम्हाला हलक्यात कोणीच घेऊ शकत नाही, बाबा सुद्धा नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट संकर्षण म्हणत असतो, बस झालं कॉमेडी, आत्ताच्या आत्ता या बाईला आपल्याला खेचत फरफटत पोलीस स्टेशनला द्यायचं आहे. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, संकर्षण अगदी बरोबर बोलताय तुम्ही, आपण सगळ्यांनी मिळूनच हिला जर खेचलं तर आपण हिला फरफटत नेऊ शकतो. त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, म्हणजे माझ्या बॉडीची मजाक उडवताय का? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट आकाश म्हणत असतो, आत्या स्वतःबद्दल वाईट ऐकताना किती वाईट वाटतं ना, पण दुसऱ्याचं वाईट करताना तुला कधीच वाईट वाटत नाही, त्यावेळेला मात्र तुला मजा वाटते, आज तीच मजा तुझी सजा होणार आहे. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही माझ्या विरोधातला एखादा पुरावा जर मिळवला तर मी घाबरून जाईन का? तुम्हाला माहिती नाही ही रागिणी पटवर्धन काय काय करू शकते. आणि अशातच आपण पाहतोय आता मागचा पुढचा विचार न करता रागिणीने थेट आपल्याकडील पिस्तोल काढलेली असते आणि ती पिस्तोल तिने थेट भूमीच्या डोक्यावरच धरलेली असते. आणि लगेचच आता रागिणी बोलू लागते, काय काय वाटलं, ही रागिणी घाबरेल, मागे जाईल? अजिबात नाही, दे तो पुरावा माझ्या हातात. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, आत्या मला मारा, मला काही करा, मी पुरावा तुमच्या हातात देणार नाही. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, कशाला जवानीमध्ये मरायची स्वप्न बघतेस तू? मी तर झाली म्हातारी, मी जर गेले तरी मला फरक पडणार नाही. त्यावर आकाश म्हणत असतो, हो ना आत्या, मग तूच मर. आणि अशातच आपण पाहतोय आकाशने मागूनच रागिणीच्या डोक्यात एक दांडका घातलेला असतो. रागिणी आडवी पडते, ती म्हणत असते, आकाश ही माझ्याशी गद्दारी केलीस तू. त्यावर मात्र आता संकर्षण म्हणत असतो, काय बोलतेस तू रागिणी, गद्दारी? अगं गद्दारी या शब्दाचा अर्थ तरी कळतो का तुला? तू आत्तापर्यंत लोकांबरोबर काय काय केलंस याचा विचार जरी कधी केलास ना तरी तुला गद्दारी हा शब्द कळणार सुद्धा नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट संकर्षणने पोलिसांना बोलावलेलं असतं आणि पोलिसांनी आता स्पष्टपणे येऊन या रागिणीची उचल बांगडी केलेली असते आणि रागिणीला कुदव कुदव कुदवलेलं असतं. थेट तिच्या हातात बेड्या घालून तिला फरफटत नेण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण पोलीस बळ कमी पडल्यामुळे त्यात आकाश आणि संकर्षणची सुद्धा मदत घेण्यात आलेली असते. आणि मग त्या दोघांमार्फत रागिणीला पोलीस व्हॅनमध्ये कोंबून तिला तुरुंगात टांबण्यात आलेलं असतं. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? रागिणीबरोबर असंच घडलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.